मला वाटते मलाच पुढाकार घ्यावा लागेल. मी तुझ्याशिवाय क्षणही राहू शकत नाही.
हा, हे मस्त बोलली तू. <laughs> आता तुलाच पुढाकार घ्यावा लागेल, कारण की मी देखील तुझ्याशिवाय एकही क्षण राहू शकत नाही. हा?
त्या साधनाला त्या त्या भामट्या रणजित सोबत बघितलं ना, तेव्हाच माझी तळपायाची आग मस्तकात गेली, माझ्या मस्तकात. माझी होणारी बायको पुन्हा भामट्याच्या मिठीत. अरे हात!
तुम्हासाठी केला मी श्रृंगार, तुम्हासाठी केला मी श्रृंगार, तुम्हासाठी केला श्रृंगार.
तुझ्या बापाने जो रणजितच्या वडिलाला कर्ज दिला होता तो कर्ज वसूल करण्याची आता वेळ आलेली आहे. विशाल, तुला साधना हवी आहे ना? हा नागनाथ तुला साधना मिळवून देईलच.
मला तुमच्या नावापुढे माझं नाव हवंय. मला तो मान सन्मान हवाय जो तुमच्या बायकोला या समाजात मिळतो. नागनाथ, माझं प्रेम तुझ्या नशिबी नाही, पण माझी दुश्मनी मात्र तुझ्या नशिबी आहे, हे तू लक्षात ठेव.
देवदर्शनाला येण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही, पण त्या नाचणारीच्या कोठीवर जायला वेळ आहे तुमच्याकडे. मी म्हणते तुमच्याजवळ जर बायकोसाठी वेळच नव्हता तर का केलं माझ्याशी लग्न?
मी नाही केलं, मी नाही केलं तुझ्याशी लग्न. माझी इच्छा नसताना सुद्धा तुझ्या बापाने आणि माझ्या बापाने मिळून तुला माझ्या गळ्यात बांधली. तुझ्या बापाची प्रॉपर्टी नाही आहे ती. माझ्या बापानं तुझ्या नावाने केली म्हणून या प्रॉपर्टीची मालकीन झाली नाहीस तू. आता हा नागनाथ तुझ्याकडून पैसे वसूल करूनच राहणार.
अगं तो तिचा धंदा आहे, पैसे कमवासाठी करत असेल, पण यायला समजायला पाहिजे आणि या मालकाला नाही समजायला पाहिजे. हा कायला जाते ती शेण गावाले.
आता मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी, कुणी शेण खाईल ना तर अजून काय खाईल.
15 दिवसाच्या मुदतीमध्ये माझा पैसा मला पाहिजे बस.
15 दिवसाच्या आत तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील. आता तुम्ही जाऊ शकता. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही शेतात राबणारे अडाणी मजदूर नाही किंवा शेतकरी नाही. पोलिसात जर तक्रार केली ना तर तुमची सावकारी बंद होईल पोलीस स्टेशनमध्ये.
आणि जे या विशालची झाली नाही त्याला हा विशाल कोणाचीच होऊ देणार नाही.
माझ्याच घरातून माझ्या साधनावर अत्याचार केलाय. अरे साल्याला तुम्ही तिघा पाता जणी दडून बसला असाल आता, तर या रणजित तुम्हाला आता सोडणार नाही, नाही सोडणार. तुम्ही तिघांनी मिळून माझ्या साधनावर बलात्कार केलाय.
दिल उडतोय टना टना, रकमे तू लाग पाहून, दिल उडतोय टना टना.
खबरदार माझ्या अंगाला हात लावलास तर मारून टाकेन मी, मारून टाकेन मी. माझ्या नवऱ्याला सांगेल मी, माझ्या नवऱ्याला सांगेल.
अंधारात मी त्यांना नीट बघू शकलो नाही.
हे बघ रणजित, मी तुला ओळखत नाही अशातली गोष्ट नाहीये. तू माझ्यापासून काहीतरी लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतोयस.
पण परमेश्वरा, परमेश्वरा मला इतकी शक्ती दे की माझ्या साधनावर झालेला अत्याचार मी त्याचा बदला घेऊ शकलो पाहिजे.
आहे बघ, त्या रणजितची भीती नाही आहे, त्याचे पाय मोडले, पण त्याचं तोंड तर शाबूत आहे ना.
आता या प्रकरणाची पालेमुळे शोधून काढल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
कोण मला ओळखलं नाही?
काकाजी.
हा, मग आता खाली वाकाजी, मी आहे तुझ्या काका घिसू मलसेठ.
प्रत्यक्षदर्शी तर त्याला अटॅक आला असं वाटलं होतं, पण पोस्टमार्टमच्या रिपोर्टनुसार त्याचा गळा आवळून खून करण्यात आलाय. तू जरी नाव सांगणार नसशील तरी हरकत नाही, पण मी त्या गुन्हेगारांना शोधून काढेन.
पण आता या दोघांमधनं नंबर आहे तो विशालचा. बापू, मी का तुझा बापू आहे का? मी इथं बापू आहे. हा मला म्हणतो बापू याला, हा मला म्हणतो बापू याला कुठून कापू? काय ठेवायला टेबल नाही का?
नाही आणू का?
जाऊ दे, स्वतःचा टेबल आहे माझा.
तुमच्याशी लग्न केलं त्या दिवसापासून आजपर्यंत फक्त आणि फक्त विधवेचं जीवन जगते.
म्हणजे म्हणजे ते एका कोठ्यावरच्या वेश्येवर तुझा विश्वास आहे, पण आपल्या नवऱ्यावर विश्वास नाही आहे का?
आज ही रूपा मी स्वतः तुम्हाला माझ्या आयुष्यातून कायमची बेदखल करते.
चंदानं जर आपलं तोंड पोलिसांसमोर उघडलं ना तर माझी फाशी अटळ आहे.
नाही, तुम्हाला जर मी नसेलच आवडली तर मग मी जातेच कशी?
हा, आजपर्यंत होतीस कुठे तू?
काय ना, चंदाच्या कोठीवरच होती, पण तुम्ही नेहमी नेहमी यायचे आणि चंदालाच भेटायचे, त्याच्यामुळे आमच्याकडे तुमचं काही लक्षच नव्हतं ना.
तुझी साथ असता कशाची कमी ग, तुझी साथ असता कशाची कमी ग, अंधारात ही रोशनी ही जशी ग, तुझी साथ असता.